शहादा शिरपूर रस्त्यावरील भरवाडे फाट्यावरील अर्थे येथील प्रगतिशील शेतकरी सुभाष हरी बडगुजर यांच्या शेतात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून कापूस लंपास केल्याची घटना घडली. सुभाष बडगुजर हे नेहमीप्रमाणे गावाजवळच असलेल्या शहादा रस्त्यावर शेतातील शेडमध्ये कापूस व गोठ्यात जनावरे बांधलेली असल्याने झोपण्यासाठी गेले होते. रविवारी रात्री जेवण करून ते झोपून गेलेत. मध्यरात्री तोंडाला रुमाल बांधलेल्या चार संशयितांनी पलंगाजवळ येऊन पोटाला चाकू लावला व जागेवरून हलू नको, चाकूने भोसकून देऊ अशी हिंदी भाषेतून धमकी दिली. तिथे आणखी दोन जण आलेत आणि शेडमध्ये पडलेल्या दोरीने हातपाय झोपलेल्या स्थितीमध्ये खाटेला बांधून ठेवलेत. आणलेल्या गाडीत शेजारच्या पत्र्याच्या शेडमधील पाच ते सहा क्विंटल कापूस भरून नेला. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. चाकूचा धाक दाखवत शेतकऱ्यांच्या कापसावर डल्ला मारल्याने चोरट्यांची मुजोरी वाढली असून शिरपूर शहर पोलिसांपुढे आव्हान उभे ठाकले आहे. अगोदरच दैनंदिन घटणाऱ्या कापसाच्या भावाने शेतकरी वर्ग हैराण झालेला असताना कापसाच्या वाढत्या चोरीच्या घटनांमुळे शेतकरी वर्ग वैतागलेला आहे. शिरपूर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करून पंचनामा केला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास P S I Suresh Sonawane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Hari Badgujar, राहणार ते तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी रात्री शेतातच झोपलेलो होतो. का गोडाऊन आहे आमचं, जाडी मारलेलं आहे, तिथं कापूस भरलेला आहे. त्यानंतर एक वाजेला चार लोक आले, तोंड बांधलं त्याचं. नंतर मला दाबून धरलं, एका एकाने तंगड्या बांधल्या, हात बांधल्या आणि परत इंजेक्शन टोचलं, पण ते शे माझ्या शरीरात इंजेक्शन गेलं नाही, तीन ड्रेस असल्यामुळे. परत त्यांनी मग दोन वाजेला म- मोबाईल बोलला दो बजे असं त्यांनी ऐक एक जण मंजुगी पटेल होता तो तसं मग तीन जणीच जाई बी थोडीस आणि कंप्लीट करेल होतं. मग फोन मारावं ते दोन वाजायला गाडी येतेच नाही भरायला लागणार. मग अर्धा तास मग मग काही नाही राहणार नाही. मग मर्जा सुद्धा मर्जा सुद्धा मग मर मग लगेच उठेस आणि खाटवरतून पायाला लागून हात बांधायला समज ते पुढे फाटूक होतं, ते फाटूकले ते लॉक कर दिलं होता फाटूक, मग अटके गो मला हात बांधेल मग ते लॉक कट्टावून आणि त्यानं मग लगेच तो जोगे होता, लगेच मागे फेरी होणार मला धरत त्याने बस काय. मग मी एक आराय दिनी एकदम क्लिअर निघणी. मी बुन्न होतो दरवाजाला तवय पवन मनीस आणि जागले म्हणा पवन म्हणता असं आराय मारताच तो बाहेर निघणार. म्हणणं तर अहो जो मागे सु सुटणार ना याने तोंड डाबू म्हण म्हणजे मी ओ ओ असाच कर मग आवाज निघेने म्हणा. लगेच त्या तीन होतात ना त्या परत दाखव त्या कपाशींकडे त्या उन्हात मग दोन जणी कंबर धर, एक जण नाकावर बुक्की मार आणि मला फेटा बांधलेला होता जरा का शाल ना, ती शाल सोडीस आणि तो हातार मारणा इशारा होता त्यांना कोयता बी प होता त्यांना आतमा. मग याव बाहेर जागल्या उठणार याने एकदा आराय ठोकी देणार एक म्हणत तो बोलू देत नाही, पण तो साहेब ना मोक्या होता ना तोंडले लगेच काठावडी होणार तसं पैग्यात. मग त्या
कितला जायले?
आमचा माल कमीत कमी दहा बारा क्विंटल भरला असेल त्यांनी.